शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर छान अशी देवपूजा, अक्षूने फुलं सगळी भरपूर आणली होती आणि हा जो हार आहे ना, तर हा आणला होता यात्रेतून अनुसाठी. म्हणलं आपण कलशाला घालूया, तर खूप छान दिसतोय कलशाला. तर अशी छान अशी देवपूजा झाली माझी. अनु ना दुपारी आता झोपली आहे. तर यात्रा चालू झाली सांगोलची, तर एक दिवस आड दोन दिवस आड असं यात्रेत जातोय. पहिल्यांदा आम्ही गेलो होतो, नंतर ह्यांचे मित्र ते म्हणाले की चला जाऊया जाऊया म्हणून, मग त्यांच्याबरोबर एकदा गेलो आणि रथसप्तमी दिवशी गेलोच नाही. तर त्या दिवशी ना भरपूर गर्दी असते आणि देवीला नैवेद्य वगैरे असतो त्या दिवशी, आणि आजूबाजूची खेडेगावातली सगळी पण येतात. आणि आज पण गर्दी असते यात्रेत, का तर आज पण दारू वगैरे ते असतं, त्यामुळं आज पण गर्दी असते. तर काल त्यामुळं गेलो होतो, त्या दिवशी रथसप्तमी दिवशी गेलो नाही. आणि यात्रेत फिरायचं काहीतरी खायचं होतंच, तर पोरींचं सारखं काहीतरी आज हे घेऊ उद्या दुसरं चालूच असतंय. तर म्हणलं यात्रेतली आता थोडीफार जी खरेदी केली, जास्त काही नाही केली, छोटी मोठीच केली, तर म्हटलं दाखवूया. अनुचा ही खेळ तर आणलेलाच आहे, पहिल्याच दिवशी अनुसाठी घेतला आणि त्यात काल ऍड केलं की हे आणलं होतं. तर हे असं बास्केट ना असं धरायचं आहे आणि ह्याला असं असं उघडून खोलायचं, तर छान असं बास्केट आहे. तर अनुला खेळायसाठी आपलं होतंय म्हणून त्यांना आवडलं म्हणून यांनी म्हटलं घे. तर हे असं वीस रुपयाला आणलंय मी, वीस रुपयाला होतं, छान वाटलं. तर म्हणलं खेळायसाठी आपलं धरून छान वाटते नाही, आणि आपल्याला सुद्धा हे येते लसूण बिसून ठेवायला म्हणतं, पण नाही अनुसाठी आणले त्यामुळं मला काय नाही. आणि हे बेल्ट दोन आणले, तर पोरींचे बेल्ट खराब झालते, तर म्हणजे अक्षूचाच खराब झालता, मग दोघीला पण घेतला, परत भांडणं लागते, दोघींना पण बेल्ट घेतले. असले रुमाल आणले, तर असले रुमाल चौघीला चार आणलेत, तर धुतलेत बाकीचे. आणि हा एक आहे, आणि हा असं मोत्याची की नाही हार असा आणला, तर खूप छान डिझाईन आहे बरं का अशी, आणि पन्नास रुपयाला स्वस्त पण होता. तर म्हणलं असू दे, छान दिसते. आणि अनुला म्हणलं असं आता शाळेत वगैरे काहीतरी डान्समध्ये भाग हे घेते, म्हटलं असू दे अनुला घालायला, आणि असं गळ्याबरोबर घालायला, आणि आपल्याला कलशला सुद्धा घालायला छान वाटते. तर आता घात आणल्यास मी कलशलाच घातलं होतं, आणि परत कधी अनुला होईल त्या घालेल काय तर असलं कार्यक्रम हे म्हणा. आणि पहिल्या दिवशी गेल्यावरच ना हे हार वगैरे काल आणलाय, आणि पहिल्या दिवशी ह्या मला बांगड्या आणल्या होत्या. तर ह्या पण बांगड्या काय तर चाळीस पन्नास रुपयाला अशा चार आणल्या होत्या. तर छान आहेत बांगड्या. आणि अडकले काय हे ब्रेसलेट आणले. तर हे अक्षूसाठी आणलं ब्रेसलेट. हे पण काहीतरी पन्नास रुपयाचंच आहे. तर खूप छान आहे बरं का ब्रेसलेट. असं स्प्रिंग टाईपमध्ये म्हणजे घालता येते कुणाला पण हे. तर असं ब्रेसलेट छान आहे. तिला अक्षूला आणलं हे. आणि हे परत क्लिप वगैरे आणल्या मला तनूला होत्यात. आणि हे अनुचं खेळणं. तर हे वाजायचं आता हे असं वाजतंय की ते डोकं उठवावं लागली ती वाज वाजवून. आता झोपली आहे म्हणून जागी असती नाही तर वाजवतच बसली असती. तर हे वाजवत ती त्यामुळे ते तिने घेतलंय. तिथं बघ मागच लागली ते घ्यायचं म्हणून. असले नाही चाप आणले होते अनुला, दोन आणले होते. कुठं शाळेत पहिल्या दिवशीच घालून गेले, एक कुठं पाडूनच आले शाळेत, एकच राहिलाय आता. आणि मला ही क्लिप आणली तर खूप आवडली मला ही क्लिप. महाग होत्या खरी ह्या क्लिपा. आता तर एकच आणली मी, म्हणलं बघू परत आणखीन. तर सगळ्या जवळजवळ याच्यावर मॅच होणारा कलर आहे म्हणलं असू दे. आणि माझे केस कसं खूप विरळ आहेत, पातळ, जास्त अशी मोठी क्लिप नाही. ही मोठी आणली म्हणजे ह्यांना लय आवडली म्हणून घेतली होती. म्हणलं असू दे, असं वर टांगली तू सारखं घरात नाही तर वर असंच असते माझे केलेले केस. म्हणलं त्याला येते उपयोगी म्हणून दोन घेतल्या तनुला आणि मला. आणि हे घेतलं होतं त्या दिवशी, पहिल्या दिवशीच घेतली होती. आणि हे अनुसाठी अनुच्या पप्पांनी घेतलं अनुला खास फुलपाखरू. तर ह्याच्या दिवशी ना घातलं होतं डान्स आणि भाषण होतं की नाही सव्वीस जानेवारीला काल, तर हे घातलं होतं नाचताना प्लास असं होते. आणि तसलं ते हे पण आणले अनुला. काय ग ते फुंकते ती, फुंकायचं ते काय म्हणायचं त्याला, ते ते शॅम्पूचं का काय साबणाचं पाणी असं करून ते फुंकायचं तसले एक ते लय आवडते तिला. ते एक तसलं मागं लागून नको म्हणताना रडायला लागली, तसलं घेतलं. आणि मी तर काय घालत नाही खोटी कानातली अजिबात, मला ती सोसत पण नाही आणि मी कधी घालत पण नाही. ह्या दोघींनाही कानातली घेतली. तर आपलं कार्यक्रमाला वगैरे म्हणा, आता गणपतीच्या वेळेला डान्स असतोय काय शाळेत हे घालायला येते. तर हे दोन कानातली घात घेतले त्यांना. आणि अनुसाठी ही बॉल एक घेतला परत अजून, आणि अजून दोन कानातले घेतले, ती दोघींनी पण घातलेली आहेत. आणि आता आणि एक मेन म्हणजे मसाल्याची बरणी, मोठी वस्तू म्हणजे ना मसाला ठेवायला चिनी मातीची बरणीच माझ्याकडे नव्हती, ती घेतली बरं का. तर मला पाच किलोचा तर मसाला बसेल त्यात, एवढी बरणी दिलेली. तर एवढीच खरेदी झाली. पर्स वगैरे मला घ्यायच्या होत्या, अजून काही पर्स वगैरे घेतलीच नाही, तर पर्स शेवटी घ्यायचं म्हणलं. बघू आता शेवटी शेवटी थोडं नाहीत कमी पर्स वगैरे तसल्यात कमी करत नाहीत, अगदी किरकोळ ह्याच्यात करतात. अशा मोठ्या वस्तू फिक्सच त्यांचं दीडशे दोनशे रेटच असते, त्यात काय कमी करत नसते आणि काय नाही. एवढी अशी झाली खरेदी यात्रेमध्ये. खाणं पिणं ते सगळं वेगळंच खरं, आणखीन जाय गेल्यावर प्रत्येक वेळी ते आहेच ठरलेलं. आणि मात्र आता खेळली ती शाळेतून आले की खेळच मांडून ती सगळं बसते. आणि आता कंटाळून शाळेतनं आली, थोडंसं जेवली, खेळत होती आणि आता झोपली. तर म्हणले यात्रेतली खरेदीच दाखवली नाही काय काय केली आहे ती. आणखीन जाणार आहे उद्या परवा, त्यावेळी आणखीन काय केली असेल तेही नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवीनच. आता सगळं की नाही कामं वगैरे माझे झालेत, तर जरा वेळ बसले होते मी, तर म्हणलं माझ्या लक्षात आलं, म्हटलं आपण दाखवूया खरेदी. आणि ते फुंकायचं कुठं टाकलंय काय माहीत आणून, ते तर घरात किती शोधलं आम्ही, कुठं सापडेनाच झाले. तर अक्षूचं कानातलं दाखवते. विद्या मंदिरला आज ना सुट्टी दिली आहे यात्रेनिमित्त खास, त्यामुळे अक्षू आज घरात आहे, तर ट्युशनला जाईल, खरं वेळ झाली आहे तिचं. तर कानातलं अक्षूचं दाखवते. तर हे असं आणलंय कानातलं, तर ते कानाबरोबरच आणलंय. आणि तनूला कसलं आणलंय का?
गुलाबी ते पिवळ्याच्या ऐवजी.
हम्म. तर तिचं गुलाबी कलरचं असं आणलंय तिला कानातलं, असं लोंबतं नाहीये पण कानाबरोबरचं. मला तर अजिबात कानाबरोबरची ती कानातली अजिबात आवडत नाहीत, आणि लोंबती आवडते पण नाहीच कधी. एकदा एक घातलं सोन्याचं की परत मी कधी काढून ते दुसरं घालायचं मी घालत पण नाही, मला मुळात ती आवडत सुद्धा नाही. आता पर्सच तेवढं माझं काम काय ना, तर नाही मला घ्यायचं काय नाही आहे, पर्स फक्त घ्यायचे ते तेवढे आता. आणि बेल्ट छान मिळाले त्यामुळं घेतले मग, तर एकदा <coughs> स्वस्तात मिळाले बरं का बेल्ट, छान आहेत, त्यामुळे दोघीला दोन घेतले. तर संत्री असं फ्रूट प्लेटमध्ये ठेवलं. त्या दिवशी अश्विनी ताईंनी ना संक्रांतीच्या वाणामध्ये असं फ्रूट प्लेट दिलं होतं, तर ठेवलं. आणि उशीर झालं, पावटाच निवडत बसले होते मी. तर पावट्याची सरबरीत भाजी करणार आहे. आणि अनुचं चाललं होतं आत्ता एक दोन काढायचं, तर तिला थोडंसं अंकल लिपीमधलं शिकवत बसले. नंतर पावटा पण निवडून झालाय, आता भाजी करायची. आणि तोपर्यंत लक्षात आलं पिशवीत तसंच होतं ठेवलेलं, तर म्हणलं चला ते प्लेट दिलेले आहे तर त्यामध्ये आपण उपयोग करूया, ठेवूया. आणि आता स्वयंपाक करायचा आहे मला. ते खाऊ नको आणू, हे बघ हे तर. तर अनुला ना धुवून घेतले स्वच्छ टोमॅटो. टोमॅटो कच्चं खायला अनुला, म्हणजे कच्चंच खाते पण आवडतं खायला.
मी ट्युशनला जाऊन आले आणि ते ना माझं असं चित्र रंगवायचं चाललं आहे. आता हे रंगवलं, आता हे इकडचं हे आणि हे एवढंच राहिले. आता हे रंगवते मी, मग तुम्हाला दाखवते.
तर पावटा अगोदर ना थोडासा भाजून घेणार आहे, मग करणार आहे. इकडं पाणी गरम व्हायला ठेवले आणि कांदा टोमॅटो सुद्धा असं चिरून घेतलंय मी. तर की नाही पावटा असं ना भाजून घेतल्यामुळे डाग उमटलेत बरं का. तेल टाकलंच होतं मी, इकडं पाणी गरम केलेलं आणि इकडं असं पावटा. काय अक्षू आली चित्र दाखवायला. तर अक्षूचं चित्र बघा रंगवले. उद्या चित्रकलेचा तास आहे, रंगवून आणायला सांगितलं होतं म्हणून. छान आहे. मी स्वयंपाक करायला लागले. आणूच की नाही स्वामींच्या की नाही त्याच्यामध्ये आपल्या केंद्रामध्ये जे म्हणलं जात आहे ना प्रार्थना म्हणा स्वामींची, तर ती म्हणायला लागले तिला पाठ झाले. हं जय जयकार म्हणत होती होय, तेच की. आता भाजी पटपट करून घ्यायचे. साधी सोपी आपली भाजी करणार आहे. आणून टोमॅटो अर्धा त्यातलं खाल्ला, आणूला आवडतंय नाही, अर्धा निम्मा खाऊन मोकळी पण झाली. लसूण खोबरं टाकणार आहे, थोडं बारीक करून घेतलंय, आत्ताच बारीक केलंय. थोडस पाणी टाकून केलं, खोबरं बारीकच होईल. आई गो कसलं घाबरली. हा एकदम वरनं येऊन उभा राहिलाय, भिलो कसलं मी. अनुला मॅगी पाहिजे म्हणून अनुचा दंगा. तर मॅगी न मॅगी, दुसरं काय नाही. तर तिखट घातलं आणि पावटा असं थोडस आहे.
पाणी ना गरम घातलंय. गरम पाणी घातलं म्हणजे भाजी पटकन पण होते आणि कट पण येतो भाजीला. अजून थोडस घालते, पावटा शिजायला जरा जादाच लागतं बरं का पाणी. शेंगदाण्याचं कूट आणि नमक राहिलं बरं का. असं होते व्हिडिओच्या नादात काय होते माहितीये का, एक घातलं आणि कधी बऱ्याचदा असं माझं व्हिडिओच्या नादात झालेलं आहे. झाकून ठेवते आता. अनुचं बघ, आणू बाहेर चल बाहेर चल मागं लागली कशी. हम्म हा इथं चप्पल घालते. कुठं जायचं आता बाहेर? मग काय आहे आहे कुठं बाहेर जायचंय काय माहिती. कुठं नाही जाणार मी, मी इथनच येणार. का माहित. अभ्यास कंप्लेंट आली की शाळेत ट्युशनची. कोण सुद्धा नाही आहे बाहेर, कोण नाही काकू बघ आणू, कोण सुद्धा नाही बाहेर आणि बाहेर चल म्हणून. अनुला वाटलं बसली आहे काकू, नाही आहे आणू. चला स्वयंपाक नको, स्वयंपाक करत असेल चल, स्वयंपाक करायला लागली चला. हम्म चाललंय डान्स करायचं, थांबली आता. आताच यायला तयार नाही आणू, बस तिथं मग पडली बघ हो. काय रे देवा. तर घेवड्याच्या शेंगा आत्ता झाल्या निवडून, बराच वेळ निवडत बसले होते मी, भरपूर होत्या. सकाळी म्हणलं घाई गडबड होती निवडायचं म्हणजे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ना,
नक्की सांगा कसे कसे टाकू नका. बाय. शुभ.
धन्यवाद.